नियत जर आपण पाहिली, मराठवाड्यात तर घरं फोडली, पण लातूरमध्ये देवघर फोडलं. देवघरातला देव आपल्या बरोबर आहे. देवघरातल्या देवारातला देव खरं म्हणजे आज ते इथं असायला हवे होते. कालच आम्ही सारे त्यांना आग्रहाची विनंती केली, पण त्यांनी काही अडचणी बोलावून दाखवल्या. आता त्या अडचणी काय आहेत याच्यावर तुम्हीच मार्ग काढू शकता. जनसामान्यांमध्ये कुठेही उलट सुलट चर्चांना वाव असू नये. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना राजकारणामध्ये आणण्याचं काम आदरणीय शिवराज पाटील साहेबांनी केलं, हे अजूनही आम्ही विसरलेले नाही आहोत. आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना मोठं केलं, हेही आम्ही अजूनही विसरलेले नाही आहोत. congress ची परंपरा, congress ची संस्कृती जोपासण्याचं काम लातूरच्या congress जनांनी केलेलं आहे आणि त्या लातूरच्या congress जनांना मी सलाम करतो. नाना भाऊ, लातूरातला सामान्य congress जन अजून तिथंच आहे, तो कुठेही गेला नाही. आणि आज हे सारे एका आशेनं या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये आपल्याला परिवर्तन.